बकुळफुले वाचकांच्या मनाचा ठाव घेणारं पुस्तक ठरेल, अमर हबीब यांचं मत. बकुळफुले वाचकांच्या मनाचा ठाव घेणारं पुस्तक ठरेल असं मत ज्येष्ठ पत्रकार आणि साहित्यिक अमर हबीब यांनी व्यक्त केलंय. येथील ज्येष्ठ नागरिक व उत्तम वाचक तुळशीदास पल्लेवार यांनी लिहिलेल्या बकुळफुले या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात अमर हबीब बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार सुदर्शन रापतवार होते. आपल्या विस्तारित मनोगतात अमर हबीब पुढे म्हणाले की बकुळफुले या पुस्तकात शब्दबद्ध करण्यात आलेली सर्व पात्रे ही लेखकाच्या नातेसंबंधातील असले तरी ते सर्व या अंबाजोगाई शहरातील प्रातिनिधिक पात्र आहेत. त्यामुळे बकुळफुले हे ठराविक कुटुंबापुरते मर्यादित नाही तर ती सर्वांचीच प्रातिनिधिक स्वरूपातील आहेत असं मत त्यांनी व्यक्त केलंय. बकुळफुले लिहिताना लेखकाने आपलं लिखाण कौशल्य पणाला लावलं असून हळव्या आणि दुखऱ्या घटनांची मांडणी अत्यंत कमी शब्दात मार्मिकपणे केली आहे. आपल्या कुटुंबातील आणि सहवासातील व्यक्तीबद्दल लिहिताना लेखकाने हातचे काही राखून ठेवलं नाही किंवा उगीच पल्हाळपणे ते पात्र रंगवण्याचा अथवा थांबवण्याचाही प्रयत्न केला नाही. ललित्यपूर्ण भाषेत लिहिलेलं बकुळफुले हे वाचकांच्या मनाचा ठाव घेणारं पुस्तक ठरेल असं मत त्यांनी व्यक्त केलंय. प्रारंभी लेखक तुळशीदास पल्लेवार यांनी आपल्या मनोगतात बकुळफुले लिहिण्यामागील आपली प्रेरणा व कुटुंबातील सदस्यांनी केलेल्या सहकार्याबद्दलची माहिती दिली आहे. मूर्त स्वरूपात असणाऱ्या या पुस्तकाला पूर्णत्वाच्या स्वरूपात आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सर्वांचे त्यांनी आभार मानलेत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षीय समारोप करताना ज्येष्ठ पत्रकार सुदर्शन रापतवार यांनी पुस्तक शब्दबद्ध केलेल्या अनेक बकुळफुलांच्या आठवणी अधोरेखित केल्या. बकुळफुले ही केवळ स्मरणिका नाही तर ती या परिवाराची डॉक्युमेंटरी झाली आहे. परिवारातील जी सदस्यांनी ही बकुळफुले पाहिलेली आहेत, अनुभवलेली आहेत, एवढंच नव्हे तर या बकुळफुलांचा सुवासही घेतलाय. त्यांना आणि ज्यांनी ही बकुळफुले पाहिलेली नाहीत त्यांच्यासाठी ही डॉक्युमेंटरी निश्चितच उपयोगी पडेल असं त्यांनी म्हटलंय. साहित्य क्षेत्रात असा नवा अफलातून प्रयोग करणाऱ्या लेखकास या बकुळफुलेच्या प्रकाशन निमित्ताने खूप खूप शुभेच्छा त्यांनी दिल्यात. येथील sai पॅलेस या फंक्शन हॉलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या टुमदार कार्यक्रमाचं प्रास्ताविक ज्येष्ठ नागरिक महिला मंचच्या इंदू पल्लेवार यांनी केलं. तर या कार्यक्रमात दीपक श्रीरामवार, सेवानिवृत्त गट शिक्षणाधिकारी काशीनाथ रापतवार, कमलाकर पल्लेवार, कल्पना पल्लेवार, खुशी पल्लेवार, राजेंद्र रापतवार, विवेक पल्लेवार व इतरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पूनम पल्लेवार यांनी केलं तर आभार पूजा पल्लेवार यांनी मानले.